नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे हे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभी राहणारे किती, यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला महत्त्व आहे. देव हा माणसांच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त तो माणसांच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण तुम्ही कर्मातला देव कधीही टाळू नका. नेहमी लक्षात असू द्या, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबांच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या ही आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही आहे. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढीची संपत्ती तुमची असते. बाकीची किंवा जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोनं सोन्याच्या गाठोड्यासारखेच असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच एक फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाचं ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तींना अजिबात महत्त्व देऊ नका. लक्षात असू द्या, श्रीकृष्णालाही बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्यांच्या जन्मानंतर तो लगेच आईवडिलांपासून वेगळा झाला. नंतर नंद यशोदा भेटले, पण आयुष्यातून तेही गेले. राधा गेली, गोकुळ गेलं, मधुरा गेली. त्यांच्या आयुष्यात काही ना काही निष्ठतच गेलं. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला, तो पण अगदी आनंदाने. ज्याला कृष्ण समजला त्याच्या आयुष्याचा सोहळा झाला. आयुष्यात काही सोडावं लागलं तरीही खुश कसं करायचं किंवा राहायचं हे कृष्ण शिकवतो. कुरुक्षेत्रावरच्या कृष्ण नीतीपेक्षा या गोष्टी जास्त व्याकुळ करतात. आयुष्यात बाकी काही जमलं नाही तरी कृष्ण बनून हातातून निसटलेल्या गोष्टींचा, क्षणांचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा आपल्याला हे करता आलाच पाहिजे. समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणे सामान्य माणसांची ओळख असते आणि वाईटपणात चांगले शोधणे हे मात्र खास माणसांची ओळख असते. काही गोष्टी आणि भावना निशब्द असतात, त्यांना समजून घेणारं मन प्रत्येकाकडेच असेलच याची शाश्वती नसते.
पावसात इतर पक्षी आसरा शोधत असतात, पण गरुड पक्षी मात्र पाऊस टाळण्यासाठी ढगांच्या वरती जाऊन उडत असतो. समस्या एकच असते, पण दृष्टिकोन हा वेगळा असतो. माऊली सांगतात, जो व्यक्ती अपघात सहन करतो किंवा प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात नक्कीच आहेत. माणूस हा पैशाने जग जिंकू शकतो, पण कोणाचं मन जिंकू शकत नाही. तुम्ही लोकांचं मन जिंकू शकाल तर लोक स्वतःच तुम्हाला जग जिंकून आणून देतील. पैसा तुम्हाला जग मिळवून देऊ शकेल, पण माणसं जोडून देऊ शकेलच असं नाही. याचा अर्थ माणसाने पैसा कमवायला प्राधान्य देऊ नये असं नाही. माणसाने पैसा जोडावा, पण त्याने माणसं तुटत असतील तर मग जग जिंकण्याची आशा सोडून द्यावी हे उत्तमच. सुख तर फार लांबची गोष्ट आहे. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाहीत. आपण कितीही प्रयत्न केलो तरी कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमानं कापलं तरी तो अश्रूच देत असतो. जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतो, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजवता येतं, पण जे हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझा शब्द खरा असं मानणारा असतो त्याला काही समजवू आपण शकत नाही. त्याला फक्त येणारी वेळच ही समजावू शकते. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सतत सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेरही दिसायचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट मत हे मांडायचं असतं. दिसायला भारदस्त असणं हे आपल्या हातात नसतं, विचारांनी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षण असतं. ऐकावे जनाचे परंतु करावे आपल्या मनाचे. नीट ऐका. पैसा असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणाने बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म नाही केला तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केलं तर दोन नंबरचे पैसे असणार असंही म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात. नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असंही म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाय असेही म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही म्हणतात.
कार्यक्रमांना नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं असतं. ऐकावे जनाचे परंतु करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बैसू देत नाहीत. शेवटी आपल्या आपणच हे ठरवायचंच असतं. आयुष्यात कितीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नये, कारण ज्यांना आपण आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना आपण आवडत नाही ते आपल्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायलाही तयार होणार नाहीत. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळण्यात बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसत असतो. स्वभावातलं औषध नसतं, पण ते रोज घ्यायचं असतं. अधीरातलं अ सोडून थोडं धीरानं आपण घ्यायचंच असतं आणि संतापातला ताप सोडून मनाला संत हे करायचंच असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. एकाच दिवशी नाही तर हळूहळू बदलायचं असतं. थोडं थोडं का होईना रोज मात्र प्रेम हे द्यायचंच असतं. एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला आपण समजून हे घ्यायचंच असतं. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात. तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, श्रीमंतीचं वारं अंगावरून गेलं की बऱ्याच लोकांच्या मनाला लकवा भरतो. माणसं अपयशापेक्षा यशानेच कित्येकदा अधिक मुराड बनत असतात. वेळ कोणतीही येवो, मन विचलित होऊ न देता परिस्थितीचा सामना करायला हवा. परिस्थिती कायम राहत नाही, वाईटानंतर चांगले दिवसही येतात. जीवनात सतत किंवा सतत लाभच होईल असे नाही, काही वेळा नुकसानही होईल. चांगल्या दिवसात उत्तम होऊ नये, वाईट दिवस खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने आपण पोट भरावे. माऊली आपल्याला सांगतात, लोखंडाचा कोणीच नाश करू शकत नाही, त्याचा गंज हाच त्याच्या नाशाला कारणीभूत ठरतो. तसेच माणसाला कोणीच हरवू शकत नाही, त्याचे विचारच त्याला हरवत असतात. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादांचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादांचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेताही येत असतो आणि देताही येत असतो. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यांच्यासोबत आपणही बदलायला हवं. बदल हा गरजेचा आणि त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवामधून शिकता यायला हवं. बदलही आपल्याला स्वीकारता यायला हवं. नेहमी लक्षात असू द्या, निरोपाचा क्षण आला आणि पावलं झाली स्तंभ.
काही लोकांचे किती छान असते, आपला वाटेल तेव्हा बोलायचे, वाटेल तेव्हा टाळायचं, वाटेल तेव्हा जवळ यायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं. कोणाच्या अश्रूंची, कोणाच्या भावनांची, कोणाच्या अपेक्षांची, कोणाच्या अस्तित्वांची आणि कोणाच्या जीवाचीही त्यांना काहीच फिकर नसते. वेळ सोडून ह्या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही. कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देत असते. आयुष्यात असे एक नातं असावं, दिसण्यावर नाही तर माऊली सांगतात. तर स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, अति अहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहींचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभत असतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ते आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं जतन करत असतात. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहते नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आकूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. नेहमी लक्षात असू द्या, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधी संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणजे दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. नेहमी लक्षात असू द्या, जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयाचे माठ आणि दोनशे रुपयांची बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असेच आहे. लक्षात ठेवा, ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाटायला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा धरू नका.
कोणी चांगलं म्हटल्यामुळे आपण चांगलं ठरत नसतो किंवा कोणी वाईट म्हटल्यामुळे आपण वाईटही ठरत नसतो. आपण जसे आहोत हे ज्याचं त्याला पक्कं माहिती असतं. म्हणजे माणूस निर्भय होतो. त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःलाच हवी असते. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझ्या आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला तर फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने पाठवले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला रे माणूस? माणसाने नाती निर्माण करण्यात खूप धोरण दाखवलं आहे. माणूस माणसासारखाच वागणार हे पूर्वीच्या ऋषीमुनींना माहिती होतं. म्हणून जन्म स्वामी भक्तांनो, मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो. त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही आणि भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की तो कधी जगलाच नाही. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेला निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला आहे किंवा असे वाटू लागते की आपली काहीच किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधीही विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. जर आपल्याला आपल्या भविष्यकाळात शांततेत जगायचं असेल तर मग भूतकाळ विसरणं गरजेचं असतं. भूतकाळातल्या वेदना, दुःख, आकस आणि हवेदावे जिवंत ठेवून कोणी भविष्यकाळात शांततेने जगण्याची अपेक्षाच ठेवू शकत नाही. चुका सगळेच करतात, पण दुरुस्त फार कमी लोकांना करता येतात. आपल्याला उद्या कोणी माफ करावं असं वाटत असेल तर मग आज आपण पण कोणाला तरी माफ करण्याची क्षमता ठेवणे गरजेचंच आहे. माफी ही गोष्ट अशी आहे की ती फक्त खऱ्या मनाने माफ केल्यानेच खऱ्या अर्थाने मिळू शकत असते. प्रत्येक माणसाच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते. कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतरी सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल. पण ते कंटाळवाणं असलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा ह्या असतातच.
निरखणे व पारखणे हे दोन अतिशय सारखे वाटणारे शब्द आहेत, पण त्याचा अर्थ ज्याला समजला व उमजला तोच फक्त हुशार समजायचा. निरखणे म्हणजे संशयातील मन व पारखणे म्हणजे स्पष्टपणे ओळख झालेले मन. तर जो पारखलाय त्याच्यावर संशय घेऊ नये व जो निरखलाय त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जर यात आपली गल्लत झाली तर फक्त देवच तुम्हाला इच्छा असेल तर वाचवेल, नाहीतर या पृथ्वी तलावर कोणीही नाही. तर मग आपलं मन कोणतं आहे हे प्रत्येकाने एकदा तपासायला नक्कीच हवं. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, ज्याला सगळे समजते पण निर्णय घेऊ शकत नाही ते मन असते. सगळी सुखदुःख स्वतःजवळ साठवून ठेवते ते मन असते. कित्येक मान अपमान सहन करून ते पचवते ते मन असते. कोणावर तरी जीवापाड स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते ते मनच असते. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पैसे असूनही साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात, पैसे बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. हे लोकच म्हणत असतात. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवलं की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल तर लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीशी बोलणं सोडून देणे व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणे कायमच बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचारला तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतवून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा संधी मिळाली की विश्वासघातच करेल. त्यामुळे पाहिले पाहिले किंवा पहिले तर अशा व्यक्तींच्या संपर्कात कधीच राहायचे नसते व अशी व्यक्ती जर नात्याला असेल तर अशा व्यक्तीला आपल्या आयुष्य सान्निध्यातून कायमचेच दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते. कारण ज्यांना विश्वासघात करायची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारत नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वासघात घेऊन पुढेही जीवनात ते विश्वासघातच करत असतात. काम माझं आणि नाव दुसऱ्यांचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहेत असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हे आपल्या कुशल कर्माचाच भाग आहे.
स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व लक्षात असू द्या, आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जात असते. दाखवणाऱ्याला वाईट मा माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाही, तर ते कणखरपणे उभेच असतात. मोगरीच्या वेलीजवळून जाताना सुगंध येणारच, हीच अपेक्षा आपण बाबळीच्या झाडाजवळून जाताना केली तर सुगंध मिळणं तर दूरची गोष्ट, त्या झाडावरून गळून पडलेल्या एखाद्या बाबळीचा काटा आपल्या पायाला घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग? आपलं चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगरीच्या वेलीजवळून जाताना मिळालेल्या सुगंधाच्या नादात पुढे एक बाबळही आहे हेच विसरतो आणि खाली न बघता एका लयीत आपण चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही आपण असंच करतो ना, भेटणारे चांगले लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना स वाईट लोकांनाही ते भेटू शकतात हेच विसरतो आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्यांचा, द्वेषांचा, आकसांचा काटा आपल्या मनाला टोचतो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा, की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, ह्या आपणच तपासायला हवं. दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान. हा खेळ संस्कार, समाज आणि मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. चिक्कूचे बी फळात राहूनही फळ पक्व झाले की त्यातून अलगद बाहेर पडते, अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकले तरी रसातून अलगद होत नाही. परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकतही नाहीत. म्हणून चिक्कूच्या बियासारखं वागावं. सगळ्या मोहजालात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोयीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून चोखून फेकल्याशिवाय राहणार नाहीत. तर तसं होण्याच्या आधी सावधपणे तुम्ही बाहेर पडावं.
तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
वाईट दिवस तात्पुरते असतात.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.